नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नेहमीच वाटाण्याची भाजी साध्या पद्धतीने खाऊन आला असेल कंटाळा, तर आज मी तुम्हाला दाखवत आहे एका वेगळ्या प्रकारची वाटाण्याची भाजी जी घरातील प्रत्येकाला खूप आवडेल. चला तर बघूया. वाटाण्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी एक मोठी वाटी ताजा वाटाणा घेतला आहे. आता याला वाफवून घेऊया. तर एका डब्यात त्याला ओतून घेतला आहे. गॅसवर एका भांड्यात पाणी ठेवलं आहे. त्यानंतर एक स्टँड ठेवून हा डब्बा ठेवला आहे. झाकण ठेवून आठ ते दहा मिनटं वाफवून घेऊया. वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीरच्या कोव्या काड्या, कोथिंबीर, लसण, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, किसलेलं सुकं खोबरं, जिरा पावडर. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, यामध्ये सर्व वस्तू टाकूया. तर सर्वप्रथम टाकलं आहे किसलेलं सुकं खोबरं, कोथिंबीरच्या कोव्या काड्या, कोथिंबीर. इथे दोन चमचे लसण घेतलं आहे ते टाकूया. तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्या थोड्या मोठ्या आहेत तर हाताने तोडून टाकल्या आहे. अर्धा चमचा जिरा पावडर टाकले आहे. मिक्सरचं झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. झाकण उघडलं आहे, हे थोडंसं जाडसर आहे. दोन तीन चमचे पाणी टाकलं आहे. पुन्हा झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. तर याला जास्त पातळ नाही बनवायचं आहे, तर असं घट्टसर बनवलं आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊया. दोन कांद्यांना चिरून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून याला एकदा फिरवून घेऊया. याची पेस्ट नाही बनवायची, याला जाडसरच ठेवायचं आहे थोडंसं. अशा प्रकारे एका भांड्यात काढून घेऊया. भाजीसाठी लागणार आहे लाल मिरची पावडर, हळद पावडर, मोहरी, धना पावडर, हिंग, मीठ. वाटाण्यांना आठ ते नऊ मिनटं चांगलं वाफवून घेतलं आहे. वाटाणे ताजे असल्यामुळे खूप इझिली वाफवले गेले आहे. आता वाटाणे थंड झाले आहे. त्यानंतर यावर टाकूया वाटण व याला मिक्स करून घेऊया. आपण नेहमीच वाटण तेलामध्ये परतून घेतो डायरेक्टली, पण आज ही वेगळी पद्धत आहे की वाटाण्यांना असं वाटण लावून घेणार आहोत व त्यानंतर आपण भाजी करणार आहोत. आता एक कढई घेतली आहे, त्यामध्ये टाकूया तेल. तरी ते अडीच चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की टाकूया पाव चमचा मोहरी, हिंग. मोहरी चांगली तडतडली आहे, यामध्ये टाकूया मिक्सरमधून फिरवलेला कांदा. याला मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मध्यम आहे, याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर तीन ते चार मिनटं चांगलं परतून घेतल्यानंतर कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि तेलही कडेला असं सुटलं आहे. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत जे वाटाणे आहे, ज्यांना आपण वाटण लावून घेतले आहे ते. तर अशा प्रकारे यांना टाकून घेऊया. या वाटाण्यांनाही दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेणार आहोत, ज्यामुळे हे चांगले परतले जाईल व जे वाटण आहे तेही परतलं जाईल, कारण की त्यामध्ये लसण वगैरेही आहे, तर तेही चांगलं परतलं गेलं पाहिजे, नाहीतर ते कच्चं राहिलं तर भाजीला चव चांगली येणार नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेऊया, ज्यामुळे भाजीला चव खूप मस्त येईल. तर अशा प्रकारे याला सारखं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हे तळायला लागेल.
तर इथे खूप मस्त वास सुटला आहे. तर अशा प्रकारे दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर हे चांगलं परतलं गेलं आहे. यामध्ये टाकणार आहोत पाववाटी पाणी. पाणी टाकल्यामुळे आपण जे मसाले टाकणार आहोत ते जाणार नाही. तर पाणी टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊया. धना पावडर टाकूया अर्धा चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे पाव चमचा, कारण की आपण हिरवी मिरची टाकली आहे. पाव चमचा हळद पावडर टाकली आहे. मीठ टाकलं आहे अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. एक मिनटं असंच परतून घेऊया. तर एक मिनटं परतल्यानंतर आता यामध्ये टाकणार आहोत पाणी. पाण्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर इथे मी जास्त पातळ भाजी नाही बनवते. मी इथे अंदाजे दीड ते दोन ग्लास पाणी ॲड केलं आहे. त्यानंतर एक उकळी चांगली काढून घ्यायची आहे व चांगलं दोन ते तीन मिनटं असंच शिजू द्यायचं आहे, ज्यामुळे हे चांगलं शिजलं जातं. आता यामध्ये वरून कोथिंबीर टाकूया. तर तयार आहे वाटाण्याची मस्त अशी रस्सा भाजी. वाटाण्याची रस्सा भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसत आहे, हिरवीगार आणि खूप टेस्टी बनते ही. तुम्हीही नक्की ट्राय करा. घरातील प्रत्येकजण म्हणेल नेक्स्ट टाईम हेच बनव. तर तयार आहे वाटाण्याची रस्सा भाजी. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.